बिहारमधील बोधगया इथं भगवान गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झालेलं महाबोधी महाविहार हे जगभरातील बौद्ध धर्मियांसाठी सर्वात पवित्र स्थळ आहे. मात्र या स्थळाच्या व्यवस्थापनावर बौद्ध समाजाचा हक्क नाकारला जात असल्याचा आरोप होतोय. या अन्यायाविरोधात महाबोधी मुक्ती आंदोलनांतर्गत आज भारतीय बौद्ध महासभेनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. कोल्हापूरमध्ये भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं आज जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. दसरा चौकातून सुरू झालेला हा मोर्चा व्हीनस कॉर्नर, बसंत बहार मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचला. बोधगया इथल्या महाबोधी महाविहाराचा कारभार बौद्ध समाजाकडे सोपवावा आणि 1949चा बोधगया मंदिर कायदा रद्द करावा या मागण्यांसाठी हा मोर्चा आयोजित करण्यात आला होता. मोर्चात बौद्ध भिक्षूंसह नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. बौद्ध स्थळे अतिक्रमणमुक्त करा असे फलक घेऊन घोषणाबाजी करण्यात आली. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करत मागण्या जोरदारपणे मांडण्यात आल्या. या आंदोलनात भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष राजेंद्र भोसले, संतोष भुयेकर, जनार्दन गायकवाड, बाबुराव येताळे, अरुण कांबळे, रेखा बनगे, श्रीकांत कांबळे यांच्यासह बौद्ध धर्माचे कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.